प्राथमिक विद्या मंदिर भगूर शाळेत जागतिक आदिवासी दिन व क्रांती दिन साजरा करण्यात आला. अध्यक्षस्थानी नरेंद्र मोदी सर व प्रमुख अतिथी म्हणून अमोल पवार, वंचित बहुजन एकलव्य आघाडी जिल्हाध्यक्ष नाशिक व कैलास टोपले सर, कला शिक्षक श्याम शिंदे, जनसेवक कैलास महादू भोर उपस्थित होते. जागतिक आदिवासी दिन साजरा करणं मानवतेच्या फायद्यासाठी या स्थानिक संस्कृतीचं संरक्षण आणि संवर्धन करण्याची व जतन वतन जतन आणि आदर करण्याचं महत्त्व कायम अबाधित राहावे हाच उद्देश आहे, असं श्री नरेंद्र मोहिते सर यांनी आपल्या अध्यक्ष भाषणात सांगितले. अमोल पवार यांनी नऊ ऑगस्ट क्रांती दिनाचं महत्त्व सांगितलं व कैलास टोपले सर, जनसेवक कैलास महादू भोर यांनी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केले. विद्यार्थ्यांनी भारत मातेला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी बलिदान देणाऱ्या थोर महात्म्यांची महात्मा गांधी, बिरसा मुंडा, पंडित नेहरू, मौलाना आझाद, सावित्रीबाई फुले, झाशीची राणी लक्ष्मीबाई इत्यादी नेत्यांच्या वेशभूषा केल्या. विजया चतुर चतुर यांनी आपल्या सूत्रसंचलनातून बिरसा मुंडा, महात्मा गांधी क्रांतिकारकांच्या बलिदानाच्या कथा सांगितल्या. आभार सावित्री मांडवे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापिका वंदना आडके, शिक्षक विजया चतुर, महेंद्र महाजन, सावित्री मांडवे यांनी परिश्रम घेतले. शेवटी सर्व विद्यार्थ्यांनी आदिवासी संगीतावर नृत्याचा ठेका घेतला. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. न- अशा नवनवीन बातम्या पाहायला मिळतील.